नमस्कार मित्रांनो, कशा असास? बरा मा? मालवणीमध्ये बोलतोय मी, मालवणचोच असंय, सिंधुदुर्गातलो. तुम्ही म्हणशात ह्याका आता मालवणी काय सुचाक लागला, मालवणी काय बोलता? मित्रांनो काय असा माहिती आहे, मी आता या कुंडीत काम करतोय, कुंडीतल्या झाडांची जरा जोपासना करूक होई ना, काय होया ना होता बघू होया, त्याका खत घालूक होया. माका एक आवड असा, झाडा पेडाची आवड असा, आणि ही झाडा पेडाची आवड आता ह्या शहरात काय करतलं असं कुंडीतली लागवड. ह्या आता ह्याचा झाड लावलेला कशाचा, कढीपत्त्याचा. आणि ह्या कढीपत्ताचे झाड लावला, त्याका आता जोपासूक होया ना, बघूक होया. तसं झाड लावला म्हणून होणार नाही, त्याका पाणी होया, खत होया, सगळं बघूक होया. तुम्ही म्हणशात आता एवढी आवड असताना मग तुम्ही गावाकडे कित्याक नाही जाणार, कित्याक नाही जाणार? मित्रांनो गावाची इच्छा असा, आवड असा, पण आपल्या मालवणी लोकांचा किंवा कोकणी लोकांचा एक प्रॉब्लेम का असा माहिती आहे का तुमका? माहीत असतो तो म्हणजे काय, वाट्यात मासो आणि मध्येच कुसो, वाट्यात मासो आणि मध्येच कुसो. यामुळे सगळी कोकणाची आणि कोकणातल्या लोकांची वाताहत झाली आहे. समजला काय? कोकणाचो जो उत्कर्ष असा, उद्धार असा, तो ह्याच्यामुळेच खोळंबलेलो असा, वाट लागली आहे. मित्रांनो तसा म्हटलंय ना, तर आता जावचाच असा, लवकरच स्थायिक व्हायचा गावात, सगळा झालेला असा, चर्चा झालेली असत, तो कुसो आता काढून टाकू होयो. प्रेमाने निघालो तर ठीक असा, नाहीतर असाच का साम दाम दंड भेद, समजला काय? आता शेवटी काय, साम दाम दंड भेद. बघूया आता काय होतं, आता सांगते तुमका. पण आता हो जो मी व्हिडिओ बनवतोय ना, त्याच्या मागचा उद्देश काय माहिती आहे की मी कोकणात एकोणीसशे सत्त्याण्णवपासून काम करतोय कोकणावरती. आणि ह्या करताना विषय कसा असा माहिती आहे, म्हणजे शेती संदर्भात असतात, उद्योगधंदा संदर्भात असतात, असे अनेक विषय मी तिकडे राबवतोय एकोणीसशे सत्त्याण्णवपासून. आणि बऱ्याचशा लोकांना मार्गदर्शन केलं आहे, त्यांना सपोर्ट केलं आहे, अगदी आर्थिकदृष्ट्यासुद्धा त्यांना मी मदत केलं आहे. म्हणजे माझ्या खिशातले पैसे नव्हे, खैसून कर्ज काढून द्यायचा वगैरे वगैरे.
मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय असा माहिती आहे की आता स्थायिक व्हायचा कोकणात जाऊन ह्या गुढीपाडव्यानंतर असं ठरवले मी, अगदी पक्का ठरवले. कोण आडवं येता कोण मग काय करता आता पुढचा पुढे बघूया मग काय करूच आता. पण मित्रांनो, सांगायचा उद्देश काय असा माहिती आहे काय तुमका, की कोणाक कायदेशीर गरज हवा होई असात माझ्याकडसून तर मी देतले मदत. तशी मी म्हणजे कायद्याचा हे असात, कोणाक खंय लिटिगेशन आसतला, खंय कोणाचा अडचण आसतली, कोणी कब्जो केलो नासतले जमनीवरती, त्याच्यावर उपाय असत आणि मी त्याच्यात एकदम पक्को हे असं आहे म्हणतात ना, त्याच्यात उजवा हात असा माझो या लिटिगेशनमध्ये. मी या जे प्रॉपर्टी घेतलं आहे, इन्व्हेस्ट केलं आहे, ते सगळे लिटिगेशनमधलेच असत. सरळ सरळ मी अगदी म्हणतात ना क्लिअर टायटल वगैरे असे व्यवहार मी करणंही नाही. माझे व्यवहार म्हणजे कसे, काहीतरी काहीतरी गडबड असतात त्याच्यात, त्याच्यात काम करूक मजा येता, समजला? कायद्याने नियमाने काम करूक मजा येता आणि मग ते सोडवूक मजा येतात. आणि मी तसे सोडवले. माझे सुद्धा जे असत प्रॉपर्टी असत, मी जे काय इन्व्हेस्ट करून ठेवलं आहे, अडकून ठेवलं आहे, काय काय करून ठेवलं आहे, त्याच्याबरोबर आणखीन लोकांचे तुमच्यासारखे कोणाचे आलेच, बाबा हो माझो <clears throat> ही माझी समस्या असा, कायदेशीर काय अडचण असा किंवा भाऊबंदकीची काय अडचण असा, त्याच्यावर आपण काहीतरी मार्ग काढू शकतो शंभर टक्के. समजला? अगदी बिंदास तेव्हा माझो दरवाजा उघडो असा तुमच्यासाठी, कोकणासाठी. आता तुम्ही म्हणशात कोकण खैसून खय खैसून खय काम करतात. तर आता कोकणामध्ये चार पाच जिल्हे असतात. खैले? आता एक ठाण्याचो एक जिल्हो तयार झालो, तो म्हणजे पालघर जिल्हो, पालघर, त्याच्यानंतर ठाणो जिल्हो, त्याच्यानंतर कुलाबो जिल्हो, पुढे गेला की रायगड, रत्नागिरी आणि मग सिंधुदुर्ग. समजला? म्हणजे कोकण आता खैपासून खैपर्यंत असा लक्षात दिला असा तुमच्या. म्हणजे एवढ्या कोकणामधले किंवा महाराष्ट्रामधले खैलेही चालत, असं नाही की कोकणावरतीच काम करतंय, कोकणाच्या व्यतिरिक्त सुद्धा काम करतंय. बघूया, संपर्क साधा. समजला काय म्हणजे काय होत बघा, आपणाक सृष्टीचं संवर्धन करूक होय. सृष्टीचं संवर्धन केला तरच आपण टिकतलो, रवतलो. प्रत्येक जीवाक आपणाक जेवढो ह्या असा अधिकार असा जगण्याचो, तेवढो प्रत्येक जीवाक जगण्याचो अधिकार असा. माझ्या सृष्टीक जगवक होया, सृष्टीचं संवर्धन करूक होया. आणि त्या दृष्टीने आपण आता काम करतो. आता ती रिफायनरीक पण मी विरोध केलेलो आहे. रिफायनरी येऊ घातली होती ना ती बारसूक, तिका पण विरोध केलाय. त्याचा पण एक व्हिडिओ टाकलो असं आहे, वास बोलायचं तरी काय ह्याच्यावरती, बघा तुमच्या लक्षात येत.
म्हणजे प्रबोधन करण्याचा आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचाही प्रयत्न करते. रेल्वेतून तो प्रवास केलेलो हा, त्याच्यावरती मी ती चर्चा केली आहे. बघा तो व्हिडिओ जाऊन. वास बोलायचं तरी काय हो माझं यूट्यूब चॅनल असा, वास्तवावर बोलू काहीतरी हो एक यूट्यूब चॅनल असा आणि सनातनी वास्तव हो एक यूट्यूब चॅनल असा, थंय जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. आता ही नाटुकली, हे नाटकं चालू असत, ही नाटकं नाही तर खरोखरच या कुंडीत झाडाची जोपासना करू खंय समजला काय. आता लवकरच येतले मी कोकणात, स्थायिक होतलय येत्या गुढीपाडव्याक. बघूया आता काय होता, कसा होता, काय करूचा, काय जमूचा. दुनियाची प्रश्न सोडवायचे तर माझो नाही प्रश्न सोडवू शकत नाही मी. बघूया. साईराम बोलो और किधर भी चलो, साईराम बोलो और किधर भी चलो, हो माझं घोष वाक्य असं. सद्गुरू साईनाथ माझ्यासोबत असत. श्रद्धा आणि सबर, तर सबर खूप ठेवलंय, आता सबर संपलेली असा. बघूया काय होतं आता. तुमका काय वाटता, तुमका काय वाटता कमेंट बॉक्समध्ये लिहा. हो नाटक बघून नाटका चालू होत माझी, समजला. बघूया काय होतं आता. भेटूया मगे परत दुसऱ्या एका भागामध्ये, नाटकामध्ये. येतंय मगे. चला जा कामं करून दे माका, ठीक असा. चला.